नमस्कार मंडळी, मी राहुल पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज 2 फेब्रुवारी संध्याकाळचे 4 वाजून 55 मिनिटं झालेली आहेत. समोर आपल्याला एक ॲनिमेशन दिसत असेल, यामध्ये आपल्याला गेल्या 24 तासातील ढगांची आणि पाण्याची वाफ याची परिस्थिती आपल्याला दिसून येईल. हा जो पश्चिमी चक्रवात पूर्णपणे चीन देशावरती निघून गेला, त्यानंतर हलकेसे ढग जे ओमानकडून येत आहेत तेवढेच ढग फक्त महाराष्ट्रावरती साधारणतः महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये ढगाळ वातावरण तयार करून गेले. तर अशा पद्धतीने ही एकंदरीत परिस्थिती ढगांची होती. तर थंडी कमी होऊन साधारण ढगाळ वातावरण असे हे एकंदरीत आजची परिस्थिती महाराष्ट्राची राहील आणि आत्तापर्यंतसुद्धा राहिलेली आहे. तर तत्पूर्वी पुढच्या टप्प्यामध्ये आपण जिल्हानिहाय आपण जी ढगांची परिस्थिती आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ती आपण पाहणार आहोत. त्याआधी आपल्याला एक सगळ्यात महत्त्वाची सूचना होती की हवामान साक्षरता लोकचळवळ हे जे आपलं मुख्य यूट्यूब चॅनल आहे जिथून आपण व्हिडिओ प्रसारित करतो, तर हे आपण आठवणीनं सबस्क्राईब केल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी करायची आहे ती म्हणजे हे जे बेल आयकॉन आहे, घंटाकार चित्र जे आहे ते आपण ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ प्रसारित झालेल्या सूचना मोबाईलवरती मिळेल आणि आपण त्याचा लाभ लगेच घेऊ शकता. हे जे बेल आयकॉन आहे हे आपण ऑन करून नाही ठेवलं तर तुम्हाला दररोजचे जे व्हिडिओ प्रसारित होतात त्याची सूचना तुमच्या मोबाईलवरती मिळत नाही आणि त्यामुळे तुमची गैरसोय होऊ शकते. पण माझी कळकळीची सर्वांना नम्र विनंती आहे की आठवणीनं हे घंटाकार चित्र असं ऑन करून ठेवावं, जेणेकरून आपल्याला पुढील व्हिडिओ प्रसारित झाल्याच्या सूचना आपल्या मोबाईलवरती मिळतील. ढगांच्या परिस्थितीमध्ये आज आपण जिल्हानिहाय जी परिस्थिती पाहणार आहोत त्यामध्ये जिल्हानिहाय जी परिस्थिती आहे त्यामध्ये आपल्याला एक दुसऱ्या व्यवस्थित अशा सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की कशा पद्धतीने ढगांची परिस्थिती आहे. आपण आता जर साधारणतः कोकणाकडून सुरुवात केलं तर कोकणामध्ये जास्त ढगाळ परिस्थिती नाही आहे, हलकेशी कुठंतरी ढगाळ वातावरण आहे. त्या व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात आपण जर साधारणतः कर्नाटकचा भागसुद्धा बघायला गेलो तर कर्नाटकाच्या भागामध्ये आपल्याला कारवार जिल्हा असेल, बेळगाव जिल्हा असेल, हुबळी धारवाड असेल, विजापूरसुद्धा जिल्हा असेल आणि त्यालगत जे काय कोल्हापूर जिल्हा आहे, सांगलीचा बराच भाग आहे, साताऱ्याचा बराच भाग आहे. त्यावर पुढं आपण जर गेलो तर या ठिकाणी पुण्याचा बराच भाग आहे, सोलापूरचा थोडाफार भाग आहे, उस्मानाबाद असेल पूर्ण जिल्हा, नांदेड पूर्ण जिल्हा असेल, लातूर पूर्ण जिल्हा असेल, बीडमध्ये जास्त परिस्थिती आहे ढगाळ परिस्थिती. त्याबरोबर अहमदनगरसुद्धा चांगली ढगाळ परिस्थिती आहे. जास्त करून जास्त माहिती सांगायची म्हणजे नाशिकमध्ये बघा बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यातल्या त्यात जो एकदम पश्चिमेकडचा नाशिकचा भाग आहे त्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. फक्त कोकण जो म्हणजे सह्याद्री पर्वतरांगा ज्या आहेत ह्या पूर्ण सगळे जे सह्याद्री पर्वतरांगा आहेत या सह्याद्री पर्वतरांगाच्या काही काही ठिकाणीच फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त जास्त कुठं पावसाची शक्यता नाही आहे. पण ढगाळ वातावरण आहे, म्हणजे औरंगाबादचा सुद्धा बराच भाग ढगाळ वातावरण आहे, नाशिकचा बराच भाग ढगाळ वातावरण आहे, जळगावचा काही हलकासा भाग जो बुलढाणाला आणि जालन्याला लागून आहे तर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण आहे, धुळ्याचा हलकासा भाग या ठिकाणी दिसत असलेलं ढगाळ वातावरण आहे. औरंगाबाद, जालना असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल, वाशिम असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड असेल, त्याबरोबर यवतमाळचा काही भाग असेल, अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण आहे. अमरावतीचा सुद्धा एकदम उत्तरेकडचा भाग आहे तो ढगाळ वातावरण आहे. वर्धा जास्त ढगाळ वातावरण नाही आहे. नागपूरचा काही भाग ढगाळ वातावरण आहे. त्याबरोबर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरसुद्धा हलकंसं ढगाळ वातावरण आहे. त्या व्यतिरिक्त जास्त ढगाळ वातावरण नाही. पण मधला हा जो भाग आपल्याला दिसत आहे हा पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे. यातील जिल्हे जे आहेत ते जिल्हे आपण पुन्हा एकदा नीट बघून घ्यावेत. तर यामध्ये जे ढगाळ वातावरण आहे त्यातून जास्त काही पाऊस पडण्यासारखं नाही आहे, पण घबराहट म्हणजे जी भीती निर्माण होते ती होऊ शकते. कारण एवढं मोठं ढग आल्यानंतर आपण म्हणतो की पावसाला सुरुवात होईल का, पण शक्यता तशी कमी आहे पाऊस पडण्याची. अशा पद्धतीनं अवकाळी जो पाऊस असतो हा अवकाळी पाऊस खूप जास्त प्रमाणात बाष्प आणि ढग असेल तरच होऊ शकतो. तर काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पडू शकतो, पण अपवाद वगळता जास्त ठिकाणी कुठं पावसाची शक्यता नाही आहे मोठ्या पावसाची. त्याबरोबर आपण जर या गोष्टीचं कारण पाहिलं तर हे जे ढग येण्याचं मुख्य कारण जे आहे ते मुख्य कारण म्हणजे सध्या तरी दोन एक सिस्टीम्स म्हणजे प्रणाली आपल्या आसपास चालू आहेत. त्यातील एक महत्त्वाची प्रणाली जी आहे तर ती नागपूरच्या वरती, विदर्भावरती मध्य प्रदेशमध्ये एक आहे. याची चक्राकार स्थिती घड्याळाच्या काट्याच्या दिशेप्रमाणे आहे. त्यामुळे हे काय करतं की बंगालच्या उपसागरातील आणि खालची जी गरम हवा आणि बाष्प जे आहे ते महाराष्ट्रावरती घेऊन येते. तर महाराष्ट्रावरती आपल्याला जे वारे दिसत आहेत तर ते अशा पद्धतीनं दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा थोडेसे उलटे वारे वाहताना दिसत आहेत. त्याबरोबर एक वाऱ्याची चक्राकार स्थिती जी आहे तर ती थोडीफार वरती आहे आपल्या दिल्लीच्या जवळ. तर त्याची चक्राकार स्थिती जी जी आहे दिशा तर ती घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने आहे. तर यामुळे थोडंफार थंडी जी आहे तर ती थंडी फार साधारणतः गुजरातवरती येते आणि त्याबरोबर थोडंफार आपल्या नंदुरबार वगैरे या ठिकाणी थोडंफार थंडी ही राहील. जर आपण जमिनीलगत वाऱ्याचा वेग पाहायला गेलो तर जमिनीलगत वाऱ्याचा वेग आपल्याला समोर दिसत असल्याप्रमाणे हा पूर्णपणे काही ठिकाणी महाराष्ट्रावरती पूर्वेकडून पश्चिमेकडे वरती चक्राकार स्थितीने, परत दक्षिणेकडून वरती उत्तरेकडे अशी वाऱ्याची उलटी स्थिती आहे. आणि या उलट्या स्थितीमुळेच थोडंफार बाष्प जे आहे या ठिकाणी बंगालच्या उपसागरातील बाष्प आहे तर ते बाष्प महाराष्ट्रावरती येते. तर ते कशा पद्धतीने येते हे आपण पाहू शकाल. अशा पद्धतीने हे बंगालच्या उपसागरातील बाष्प बऱ्यापैकी महाराष्ट्रावरती येतं आहे. तर सध्या तरी महाराष्ट्रावरती पूर्णपणे बाष्पयुक्त असे वातावरण आहे. जास्त मुबलक प्रमाणामध्ये बाष्प उपलब्ध असल्यामुळे ढगाळ वातावरण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. कारण स्थानिक दुपारच्या नंतर बाष्पामुळं स्थानिक ढग निर्माण तयार होतात आणि स्थानिक ढग निर्माण होऊन बऱ्यापैकी ढगाळ वातावरण होतं. तर अशा पद्धतीने हे ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे. त्या व्यतिरिक्त जास्त काही पावसाची मोठी शक्यता नाही आहे, पण काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे. ढगाळ वातावरणामुळे आपण जे काही द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार आहेत त्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही, कारण खूप काही मोठ्या प्रमाणात वारा सुटून नुकसान होईल इतपत पाऊस मोठा पडू शकत नाही. तर अशा पद्धतीने हे एकंदरीत वातावरण आहे.
पण पाण्याची बाष्प ही मुबलक प्रमाणात असल्यामुळे काही काही ठिकाणी हा थोडाफार हलक्या स्वरूपाचा पाऊस किंवा वादळी वाऱ्यासह पाऊस थोडाफार होऊ शकतो. याचं मुख्य जे कारण होतं आपण मी तुम्हाला सांगितलंच की अशा पद्धतीनं हे जे वाऱ्याची उलटी चक्राकार स्थिती आहे, वारे उलटे वाहत आहेत, त्यामुळं बाष्प येत आहे आणि येताना पाण्याची वाफ घेऊन ते महाराष्ट्रावर येत असल्यामुळे दुपारनंतर स्थानिक ढग निर्माण होऊन बऱ्यापैकी या ठिकाणी ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर पुढील टप्प्यामध्ये म्हणजे उद्याच्या ह्यामध्ये आपण बाकीचा सखोल अंदाज देऊ, कशा पद्धतीनं ढगाळ वातावरण होत आहे आणि ढगाळ वातावरण कितपत राहील. तर तत्पूर्वी जाण्यापूर्वी आपण मुळात घाबरू नयेत आणि ज्यांना खरोखर पाण्याची गरज आहे त्यांनासुद्धा या पावसाची गरज आहे, पण आपल्या हातात तो नाही आहे. म्हणजे निसर्गामध्ये एवढे मोठे बदल घडत असतात आणि एवढाच समतोल पूर्ण निसर्गाचा बिघडल्यामुळे काही काही ठिकाणी गरज नसताना सुद्धा पाऊस होतो आणि काही ठिकाणी गरज असताना सुद्धा पाऊस पडत नाही. तर या गोष्टी आपण मुळात समजावून घेतल्या पाहिजेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ता जो पावसाळा आपला संपला तो पावसाळा 7 या जून ते साधारणतः जूनमधील पुढील 4 महिन्यामध्ये साधारणतः 7 वादळ येऊन गेली. तर ह्या 7 वादळामुळे पूर्ण मान्सून जो पावसाळा आहे तो पूर्णपणे विस्कटला गेला आणि त्यामुळेच दुष्काळाच्या खाईमध्ये आपण लोटलो गेलो. त्याबरोबर आपण 2-3 महिने हिवाळ्याचे पाहिले तर हिवाळ्यातील जे जवळजवळ 4 ते 5 पश्चिमी चक्रवात जे आले तर त्या 4 ते 5 पश्चिमी चक्रवातामुळे थोडंफार हिवाळासुद्धा डिस्टर्ब झाला, म्हणजे म्हणावं तशी थंडी पडली नाही आणि पडली तर एकदम पडली. तर असं हे यातून आपल्याला समजून येतं की निसर्ग किती लहरी झालेला आहे आणि यातून आपल्याला वाट काढत पुढे जायचं आहे. त्यामुळं हवामान साक्षरता लोकचळवळ मी वरचेवर जे बोलत असतो तर ती दररोजच्या दररोज जे हवामानाचं बदल घडत आहेत ते समजून घेणे आणि त्या अनुरूप शेतीमध्ये पुढील काळामध्ये हवामान आधारित शेती करणे हे काळाची गरज आहे. तर त्यामुळं ही गोष्ट आपण समजावून घेऊन या चळवळीमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा आणि ही तळागाळापर्यंत पोहोचण्यासाठी आपण मदत करावी. धन्यवाद.